मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये दोन पाटी आणि एक बोकड आहे विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला ही एक पाट पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ, हाईट, पंच फेस सर्व काही टॉपमध्ये. चार महिन्याची आदन पाट आहे, वय चार महिने, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये ही एक पाट आणि यानंतर ही पहा दुसरी पाट मक्की चिना कलरमध्ये. हिची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. दहा महिन्याची आदन पाट आहे ही, पाहू शकता दात आदंत आहे अजून, वय दहा महिने. ही दुसरी पाट आणि यानंतर हा पहा बोकड, याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. साडे चौदा प्लस इंच कान आहेत मित्रांनो याचे. पंच स्पेस वगैरे पहा, बोन साईज पण पहा, एकदम टॉपमध्ये. ऑल महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे मित्रांनो. पत्ता आहे एके लाईव्हस्टॉक, माधवनगर, सांगली. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव सेहेचाळीस झिरो तीन चौसष्ट सदोतीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.